राज्याचे विधिमंडळाचे अधिवेशन सुरू असताना उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे not reachable असल्याचं समोर आलं. दोन दिवस not reachable असणारे अजितदादा पुन्हा रिचेबल झाल्यानंतर मोठी घडामोड झाली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या निकटवर्तीय नेत्यांनी अजित पवारांची भेट घेतली, त्यामुळे चर्चांना उधाण आलं. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचे नाराजी नाट्य सुरू असताना दुसरीकडे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते Ajit Pawar हे देखील मागील दोन दिवसांपासून not reachable झाले होते. Not reachable असल्याने राजकीय चर्चांना उधाण आलं. मात्र आज सकाळपासून अजित पवार यांनी नागपूर येथील शासकीय निवासस्थानी कार्यकर्त्यांची भेटगाठ घेण्यास सुरुवात केली. अजित पवार यांनी नागपूरमधील शासकीय बंगल्यावर कार्यकर्त्यांची भेट घेण्यास सुरुवात केली. त्याच दरम्यान अजित पवार यांच्या भेटीला विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे भेटण्यास आले. शशिकांत शिंदे हे शरद पवार यांचे निकटवर्तीय समजले जातात. शशिकांत शिंदे हे सातारा लोकसभा मतदारसंघातून उभे होते. मात्र पिपाणीने घात केल्याने तुतारीच्या निशाणीवर रिंगणात असलेल्या शशिकांत शिंदे यांना पराभवाचा धक्का बसला. शशिकांत शिंदे हे विधानसभेच्या निवडणुकीत उभे होते, मात्र त्यांचा पराभव झाला. शरद पवार यांचे खास विश्वासू समजले जाणारे शिंदे अजितदादांच्या भेटीला आल्याने चर्चांना उधाण आलं. अजित पवार आणि त्यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादीच्या नेत्यांनी शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या दिनी त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती. दिल्लीतील निवासस्थानी भेट घेत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादीतील फुटीनंतर पहिल्यांदाच हे दोन्ही नेते भेटले होते.